नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. कोविडच्या संकटाचा सामना केल्यानंतर प्रत्येक वर्षी हिवाळ्यामध्ये कुठला तरी नवा व्हायरस येतो, मग त्याची साथ पसरते आणि आपल्या सगळ्यांना भीती वाटते की पुन्हा एकदा आपल्याला कोविड सारख्या स्थितीला सामोरं जायला नको. आता सुद्धा H M P V म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा जो व्हायरस आलेला आहे, त्याची साथ जी आलेली आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, काही शंका आहेत आणि त्या सगळ्याची उत्तरं देण्यासाठीच आपण बोलवलेलं आहे डॉक्टर प्रदीप आवटे यांना. डॉक्टर प्रदीप आवटे हे महाराष्ट्राचे राज्य सर्वेक्षण अधिकारी होते आणि साथीच्या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी जो विभाग आहे तो विभाग त्यांनी जवळजवळ पंधरा वर्ष सांभाळलेला आहे. सर, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये आणि आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही जी माहिती द्याल ती फारच महत्वाची आहे.
नमस्कार.
सर, तुम्ही स्वाईन फ्लू किंवा कोविड नाईन्टीन यासारख्या महासाथीमध्ये नेमकं कसं काम करायचं याचा एक मोठा अनुभव तुम्हाला आहे. आत्ता जो H M P V virus आलेला आहे आणि त्याची साथ येणार का ही जी भीती आहे, तुम्हाला काय वाटतं, कोरोनाची साथ आणि ही साथ याच्यामध्ये काय फरक आहे?
खरं म्हणजे हा जो विषाणू आहे ज्याला आपण H M P V किंवा ह्युमन मेटान्यूमोव्हायरस अशा नावानं ओळखतो आहोत, तर तो तसा खूप सौम्य विषाणू आहे, हा त्यातला पहिला भाग आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यातला दुसरा महत्वाचा भाग आहे की तो नवीन नाही. म्हणजे आपण जर बघितलं तर स्वाईन फ्लू म्हणजे जो आला होता एच वन एन वन किंवा त्याच्यानंतर आलेला कोविड, हे दोन्हीही विषाणू नवीन विषाणू होते, म्हणजे ते नव्याने तयार झाले होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा त्याचा महत्वाचा भाग काय असतो की जेव्हा एखादा विषाणू हा नवा असतो तेव्हा त्याच्या विरुद्ध समाजातील कोणत्याही व्यक्तीमध्ये प्रतिकार शक्ती, इम्युनिटी नसते.
हम्म. बरोबर.
आणि म्हणून त्यांना एका अर्थानं असं ग्राउंड मिळतं की ज्याच्यामध्ये त्यांना विरोध करायला कुणीही उपलब्ध नाही आणि म्हणून ते वेगानं एखाद्या जंगलामध्ये लागलेल्या आगीसारखं पसरत जातात.
हम्म.
एच एम पी व्ही ची गोष्ट ती नाही.
हम्म.
एच एम पी व्ही हा दोन हजार एक ला आपण शोधला, परंतु तो त्याच्या पूर्वी देखील होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जवळपास पन्नास वर्षाहूनही अधिक काळ हा विषाणू आपल्याला माहीत आहे.
हम्म.
आणि अगदी गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी भारतामध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रयोगशाळांनी जवळपास आठ हजार वेगवेगळी सॅम्पल तपासली आणि त्याच्यामध्ये एकशे बहात्तर रुग्ण सापडले एच एम पी व्हीचे.
हम्म. हम्म.
याचा अर्थ काय आहे की हा विषाणू कुठून तरी चीनमधनं आपल्याकडे येणार आहे किंवा प्रवासामार्फत येणार आहे अशातला भागच नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हा जुना विषाणू आहे. जुना विषाणू असल्याचा फायदा काय आहे की या विषाणूच्या विरुद्ध समाजातल्या बऱ्याच लोकांच्या मध्ये काही एक प्रतिकारशक्ती टिकून आहे.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा मग त्याची मोठी साथ यायची शक्यता थोडीशी कमी होऊन जाते.
बरोबर. आमच्या प्रेक्षकांच्या मनात जी एक भीती आहे ती दूर केल्याबद्दल खरं तर धन्यवाद डॉक्टर. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान मुलांच्या बद्दल काळजी बऱ्याच जणांना वाटतेय. लहान मुलांमध्ये याची लक्षणं आढळत आहेत किंवा याचा प्रसार सुद्धा आढळतोय आणि मग पासष्ट वर्षांच्या वयाच्या व्यक्तींमध्ये सुद्धा हा विषाणू आढळतो आहे. याच्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे सर? कारण तुम्ही एक पेडिट्रिशियन सुद्धा आहात, फिजिशियन आहात.
आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये काय आहे की हा जो विषाणू आहे त्याच्यामुळं जे जो संसर्ग होतो श्वसन मार्गाला त्याच्यामध्ये मुख्यत्वे सर्दी, खोकला, घशामध्ये खवखव होणं एवढ्याच गोष्टी खरं म्हणजे होतात. ज्याला आपण एका अर्थानं म्हणतो की यू आर टी आय म्हणजे श्वसन मार्गाचा जो वरचा भाग आहे त्याच भागामध्ये संसर्ग होतो आणि खालचा भाग म्हणजे आपली फुफ्फुस, तर फुफ्फुसापर्यंत तो पोहोचत नाही. पण जसं आता तुम्ही सांगितलं ते एकदम बरोबर आहे की लहान मुलं किंवा वयोवृद्ध नागरिक किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे असे लोक यांच्यामध्ये काही वेळा निमोनिया होऊ शकतो. यांच्यामध्ये हा गंभीर आजार व्हायची शक्यता नाकारता येत नाही. परंतु हे जे प्रमाण आहे हे अगदी अत्यल्प आहे. म्हणजे जसं मी आता म्हणालो की एकशे बहात्तर रुग्ण आपल्याला सापडले गेल्या वर्षी भारतामध्ये, त्यातल्या एकाही रुग्णाचा मृत्यू झाला नाही. हे सगळे खडखडीत बरे झाले. म्हणजे आता सुद्धा ज्या नवीन बातम्या येत आहेत की नागपूरमध्ये सापडला किंवा बेंगलोरमध्ये सापडला, अहमदाबादला, यातलं कुणीही ऍडमिट नाही आहे. म्हणजे लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की आपण एखाद्या विषाणू करता प्रयोगशाळा चाचणी केव्हा करतो की जेव्हा आपल्याला जेव्हा कळतं की हा विषाणू आहे हे जर कळलं तर त्याच्याकरता आपल्याला काही वेगळं करायचं आहे, उपचारामध्ये बदल होणार आहे किंवा विशिष्ट औषध उपलब्ध आहे आणि तो विषाणू तेवढा गंभीर आहे तरच आपण चाचणी करतो. आता आपण चाचणी करत नव्हतो इतके दिवस फारशी. याचं कारण काय? कारण की जरी कळलं एच एम पी व्ही आहे तरी उपचारात बदल नाही होणार. उपचार तेच आहेत की गरम पाण्यामध्ये मीठ टाकून गुळण्या करा.